खरंच तू ठीक आहेस ना? तुला कोणी विचारत नाही की तू खरंच ठीक आहेस ना? कारण सगळ्यांना फक्त तुझा यशस्वी चेहरा पाहायचा असतो. पगार मिळतोय, पण मन मात्र रडतंय. नोकरी आहे, पण समाधान हरवलंय. घरच्यांसाठी हसतोय, पण आरशात बघताना तुझे डोळे भरून येतात. सायंकाळी एकटा बसून विचार करतोस की खरं हेच का हवं होतं? मनातलं स्वप्न अजूनही कुठेतरी श्वास घेतात, पण जबाबदाऱ्यांच्या धुरात तुला ते दिसतच नाही. तुला प्रेम हवं होतं, पण समजून घेणारं नाही मिळालं. शांतता हवी होती, पण गरजांच्या गोंगाटात हरवली. स्वतःसाठी वेळ हवा होता, पण सगळ्यांसाठी जगताना तू विसरलास की मी पण कोणीतरी आहे. माझं ऐकशील? तू एकटा नाहीस. हे प्रत्येक तरुणाचं जगणं आहे. फक्त आवाज कोणी नाही आणि आक्रोशही हसवण्यात लागतो. एक दिवस येईल जिथे तुझा प्रत्येक अश्रू स्वप्नातल्या यशात मिळेल.